खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला पण पॅरोल रजेवर घरी आलेला आणि फरार झालेल्या आरोपीला सोलापूर ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याच्या दोन साथीदारांसह अटक करत त्यांच्याकडील 4 देशी बनावटीचे पिस्टल व 24 जिवंत काडतुसे हस्तगत केलीत. शिवाजीनगर मिस्त्री विला रत्नागिरी येथे राहणारा फाईक मुस्ताक कळंबेकर या आरोपीला खुनाच्या गुन्ह्यात रत्नागिरीमध्ये जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. तसेच त्याच्यावर आणखी 2 गुन्हे दाखल आहेत. निबोडा हनुमंत बिराजदार याला मंगळवेढ्यात एका गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा असून तो सध्या जामिनावर आहे आणि राजकुमार हनुमंत बिराजदार असे पोलिसांनी अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. राज्यात सध्या परवानाधारक आणि अवैध अग्निशस्त्र वापरून होत असलेल्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखा पोलीस सतर्क होते. फारुख कळंबेकर हा एक देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिन आणि जिवंत काडतुसासह मंगळवेढा तालुक्यातील जंगलगी येथे राहत असल्याची माहिती मिळाली. या अनुषंगाने सापळा लावून आरोपी फारुख कळंबेकर याच्यासह 2 साथीदारांना ताब्यात घेण्यात आले. या आरोपीकडून 4 पिस्टल, 24 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी दिली.
गोपनीय माहिती मिळाली होती मंगळवेढा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही इसम जे आहेत त्यांच्याकडे वेपन्स, इलिगल वेपन्स आणि काही कारतूस आहेत, राऊंड्स आहेत. तर या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या LCBच्या टीमला गोपनीय पद्धतीने तिथे पाठवलं रेड करण्यासाठी. LCBची टीम PI Nimbalkar आणि त्यांचे सहकारी वायकर आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्यासोबत तिथे गेल्यानंतर त्यांना 3 आरोपी तिथे मिळाले, ज्यांच्याकडे एकूण 4 वेपन आणि 24 राऊंड्स म्हणजे काडतूस होते. आणि ते जे 3 आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी जो आहे तो रत्नागिरी येथे एका जन्मठेपेच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत होता. त्या जन्मठेपेच्या शिक्षेमधनं त्याला पेरोल मिळाली होती आणि पेरोलवरती तो बाहेर आल्यानंतर परत त्याला जेलमध्ये जाणं अपेक्षित होतं, परंतु तो गेला नव्हता आणि स्वतःची ओळख लपवून तो या इतर 2 आरोपींसोबत मंगळवेढा हद्दीमध्ये राहत होता. त्यामुळे ती एक मोठी कारवाई यासोबत झालेली आहे. यातील जे हे आरोपी सगळे जन्मठेप भोगणारे आरोपी आहे, भोगून आलेले आरोपी आहे आणि काही पेरोलवरचे आरोपी आहे. अशा पद्धतीने तिन्ही आरोपी जे ते खूप गंभीर गुन्ह्यातले आरोपी यामध्ये ऑलरेडी होते आणि त्यांना आपण आणखी या अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये पकडलेलं आहे. त्यामुळे अतिशय उल्लेखनीय कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात आलेली आहे. आरोपींची नावं जी आहेत ती आम्ही आपल्याला शेअर करतो. तर यातील आरोपी जे आहेत फाईक मुस्ताक कळंबेकर, दुसरा आरोपी जो आहे तो निगोंडा हनुमंत बिराजदार आणि आणखी राजकुमार बिराजदार, असे 3 आरोपी आम्ही या कारवाईमध्ये ताब्यात घेतलेले आहेत.